आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हिंदी भाषे संदर्भातील शासनाचे दोन्ही आदेश रद्द करण्याचा निर्णय रविवारी महायुती सरकारनं घेतला त्यानंतर विरोधकांनी एकच जल्लोष केला आता सरकारनं घेतलेल्या या माघारीवर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे ठाकरे बंधू एकत्र येणार याचा धसका या, या सरकारनं घेतला असल्याची टीका राऊत यांनी केली आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी येणार होते त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अध्यादेश मागे घ्यावा लागला उगीच आता समिती नेमण्याचा फालतू खेळ भाजपनं करू नये आता प्रश्न असा आहे की पाच तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्रित येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा मार्ग होता आणि त्यामुळंच अध्यादेश रद्द केला आता जी फोर्स तयार होणार होती पाच तारखेच्या मोर्चासाठी आता त्याचं काय करायचं तर मोर्चाचं रूपांतर विजयी सभेत करायचंय माझे काल राज ठाकरे यांच्याशी बोलणं झाले आमची चर्चा झाली आहे आता ते त्यांची मतं देतील उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की विजय मेळावा होईल जे जे घटक मोर्चात सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांचा विजय मेळावा असेल कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अड़तीस ऐंशी जीरो चार आणि ऐंशी सत्त्याऐंशी जीरो दोन दहा जीरो चार